अगली बार 400 पार हा नारा देऊन एक खऱ्या अर्थाने आपल्याला सुद्धा हाच संदेश दिलाय की त्यामध्ये भिवंडीचे खासदार कपिल पाटील साहेब हे सुद्धा महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले पाहिजेत. कोणीतरी हल्ली काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली व्हॉट्सअपवर खूप चालतंय, रोज एक माझ्या नावाने कुठला तरी मेसेज काढला जातो. कधी सांगतात कपिल पाटलांना मंत्री करण्यासाठी आणि मी मंत्री होणारच, मलाही काही त्याची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, मला ते सगळे काय माझ्या लक्षात पण नाहीत, पण रोज एक माझ्या नावाने कोणीतरी हे करतंय आणि मग जातीच्या नावाने कुठे त्याला रंग दिलं जातंय. खरं म्हणजे भाऊ, कधीही मी आजपर्यंत माझ्या तोंडातून शब्द काढलेला नाही का मला मंत्री करा. स्वाभिमानाने राहणारा मी कार्यकर्ता आहे, मला कधी असला वाटलं नाही. तुम्ही विकासाला जेवढा निधी देता मला, तुम्ही माझी जेवढी कामं करता, मंत्र्यांच्या पेक्षा खूप चांगल्या पद्धतीने मान सन्मान जर मिळत असेल तर मंत्रीपद हे नगण्य आहे. मी स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी म्हणूनच काम करेल आणि तो पक्षाचं काम तुमच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय राहणार नाही. कुठेही कोणी काही सांगत असेल, जातीच्या नावाने मतं मागितली असते ना, तर माझं राजकारण सुरूच झालं नसतं. मी या तालुक्यातून प्रकल्पग्रस्त म्हणून बाहेर गेलो आणि ज्या भागात गेलो त्या भागामध्ये आगरी समाज जास्त होता. आगरी समाजाने त्या भागातल्या मला आमदार केलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, सभापती केलं, सरपंच केलं. जातीच्या नावाने जर झालो असतो तर मला तिथं आमदार केला नसता, अध्यक्ष झालो नसतो आणि कुठलंच काय विचार नसता. शेवटी या गोष्टी जाती राजकारणामध्ये आणून चालत नाही. आणि म्हणून कोणीतरी येऊन आपल्याला सांगत असेल, कोणी काही अशा प्रकारचे मेसेज टाकत असतील तर एवढा दुबळा कुणबी समाज नाही. निश्चितपणे ताकदवान कुणबी समाज आहे, पण तो विचारी आहे आणि विचारी कुणबी समाज कधी दिशाभूल केलेला या अशा प्रकारच्या गोष्टींना कधी प्राधान्य देत नाही. शेवटी आम्हाला विकास हवा, आम्हाला विकासाची दिशा हवी. ती दिशा मिळण्यासाठी आम्हाला आमचं नेतृत्व दिल्लीमध्ये सुद्धा कणखर असावं आणि कपिल पाटलांच्या रूपाने ते आम्हाला मिळालेलं आहे. त्याच नेतृत्वावर आम्ही सगळे मंडळी आमच्या मतदारसंघामधलं चांगल्या प्रकारचं काम होईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. जातीपातीच्या नावाने नको, तर ते विकासाच्या नावाने मतं मागायला शिकलं पाहिजे. केवळ जातीवर जर आपण कधी प्रसंग आला तर आपल्याला जात उपयोगाला येत नाही, तर आपल्याला विकास उपयोगाला येतोय. किंवा भिवंडी मतदारसंघामध्ये किती कोणी वल्गना केल्या तरी सुद्धा कपिल पाटलांना भरघोस मतं इथं मिळतील, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण काही काही लोकांना रोज तेच काम असतंय.
रोज तेच काम असतंय, उठतात आणि व्हॉट्सअपला सांगतात काही असं झालं. ज्याची कुवत नाही, ज्याची अवकात नाही त्यांना हे सुचतंय. आपण ताकदवान कार्यकर्ते आहात, आपण ताकदवान विचारी लोक आहात. कुठल्याही अशा भूलतापांना बळी न पडता कपिल पाटलांच्या मागे खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहूया आणि या देशाचं नेतृत्व मजबूत करूया. ज्या विकासाची दिशा आपल्या मतदारसंघाला दिली, मला वाटतं पहिल्यांदा आपण मुख्यमंत्री म्हणून सगळ्यात जास्त फेऱ्या माझ्या मुरबाड मतदारसंघात मारल्यात. कधी एवढे मुख्यमंत्री आमच्या वाट्याला आलेच नव्हते आणि आले त्या टायमाला तुम्ही खाली हात कधीच आले नाही. काही ना काहीतरी इथंशी देऊन गेले आणि एक दिशा बदलली. चांगल्या विचारातून तुमचं नेतृत्व आम्हाला मिळालंय. त्याच नेतृत्वाला आम्ही सलाम करून कपिल पाटलांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सगळेजण काम करतील. आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कोणाच्याही भूलतापांना बली न पडता आपण महायुतीचे उमेदवार आम्ही सगळेच खांद्याला खांदा लावून काम करतोय. अजूनही त्याला ताकद लावूया आणि विजयी करण्यामध्ये आपला सगळ्या सिंहाचा वाटा असू द्या, हीच विनंती करतो आणि थांबतो. खरं म्हणजे भाऊ, आज योग कसा आहे बघा, तुमच्या नावातच देवेंद्र आहे आणि पाऊस घेऊनच तुम्ही आलात. ही घाण साफ होऊन गेली, त्यामुळे स्वच्छ वातावरण झालंय. बिना पंख्याने सुद्धा आम्हाला आता बसता येईल, एवढं शांतता करून चाललात तुम्ही. त्यामुळं नक्कीच ही शांतता कायमस्वरूपी राहावी हाच विश्वास व्यक्त करतो आणि आपले आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.